पालिकेचे मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर नोटीस देण्यात आलेली आहे. नोटिशीचं कारण असं आहे, मागील अनेक दिवसांपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पूर्णा शहरामध्ये लागू केलेली भरमसाठ करवाढ रद्द करण्यात यावी या मागणीसंदर्भात आम्ही सातत्याने लढा देत आहोत. आजपर्यंत कुठल्याही प्रकारे पालिकेने कुठला निर्णय घेतलेला नाही. रद्द करण्यासंदर्भात कोणताही निर्णय न घेतल्यामुळं आज आम्ही मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या नावे कायदेशीर स्वप्नील ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे यांच्या वतीने कायदेशीर नोटीस दिलेली आहे. नोटिसीचा संदर्भ असा आहे की ही जी करवाढ केलेली आहे ही कायदेशीररित्या कुठेही आम्हाला योग्य वाटत नाही आणि आमचं वारंवार आंदोलन करून समाधान क झालेलं नाही. त्यामुळं आता ही पंधरा दिवसाचा आम्ही वेळ दिलेला आहे पालिकेला की पंधरा दिवसाच्या आत जर करवाढ र रद्द झाली तर पुढील घटना आम्ही टाळू शकतो, अन्यथा यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर एक जनहित याचिका दाखल करण्यात येईल. मी आपल्या माध्यमाच्या वतीने सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्णा शहरातील नागरिकांची लुबाडणूक आम्ही होऊ देणार नाही.